News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
कृषी उत्पन्न बाजार समिती येथून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांचे नेतृत्वात तसेच उद्धव ठाकरे गटाचे सुनील डिके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक 28 मार्च रोजी गांधी चौक येथे शिवजयंतीनिमित्त मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये 34 दिंड्या सहभागी नृत्य झाल्या. प्रत्येक दिंड्यांनी आपल्या नृत्य दाखवण्यात आले. आपापल्या दिंड्याने वेगवेगळ्या तऱ्हेचे कला दाखवण्यात आली. यावेळी दर्यापूर येथील ठाणेदार संतोष टाले यांची टीम, एक अधिकारी, 20 कर्मचारी तसेच खोपिया इत्यादी कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दर्यापूर PI Mangesh फुकट यांच्या टीमनं रमजान शिवजयंतीचा चोख बंदोबस्त देण्यात आला. त्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडली नाही. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी हरिदास भाऊ खडे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.